नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7062 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 2800 क्विंटलची, किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली 3104 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7740 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड आवक आलेली 705 क्विंटलची, किमान दर आहे 7690 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7904 रुपये. बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड आवक आलेली 304 क्विंटलची, किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेली 1896 क्विंटलची, किमान दर आहे 8010 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8010 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1980 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.